शिवी शिव्या दोन जर आरक्षण मिळणार असेल एवढी आपली घटना कमकुवत नाहीये शिव्या गाडी देऊन आरक्षण मिळत असतं त्याचा घटनात्मक जो काय आचार विचाराची लढाई जी आहे ती विचारालाच लढाई लढली पाहिजे आम्ही सुद्धा आम्ही कुणावरती हल्ली केलेलं नाही पहा ना ओबीसी ओबीसी आरक्षणाचा जो सर्वात जास्त कुणबी दाखल्यांचा फटका जो आहे तो सर्वात जास्त पश्चिम महाराष्ट्र बसलेला आहे आणि विशेषतः सांगली जिल्ह्यामध्ये बसलेला आहे सांगलीचा ओबीसीचा काय मिळावा काही कारणास्तव तो गेल्या वर्षभरापासून तो पुढे ढकलण्यात आला होता आज या ठिकाणी भुजबळ साहेबांची भेट घेण्यात आली सगळे सांगलीचे आमचे नेते या ठिकाणी आमच्या संगीताचा एक होत सांगलीच्या महापौर राहिले या ठिकाणी नगरसेवक आहेत जिल्हा परिषद सदस्य आहेत अनेक नगरसेवक कालही सांगलीमध्ये जवळपास पंचवीस तीस नगरसेवक असतील जिल्हा परिषद असतील जवळ पाचशे कार्यकर्त्यांची बैठक त्या ठिकाणी पार पडली आणि सांगलीमध्ये पूर्ण ताकदिनिशी हा मेळावा जो आहे पार पडण्याचा निश्चय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे आज भुजबळ साहेबांची भेट झालेली आहे त्यांनी अकरा तारीख जी आहे अकरा तारखेला या मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक येण्याचं मान्य केलेलं आहे आम्ही वडेट्टीवार साहेबांनासुद्धा आम्ही आज विनंती केलेली आहे त्यांनीसुद्धा त्या मेळाव्याला मार्गदर्शन करावं त्याचप्रमाणे लक्ष्मण हाके जे आंदोलक आहेत आमचे करते आमचे ब ससाणे जे आहेत आमचे वाघमारे आहेत हे या मेळावा मेळावामध्ये मार्गदर्शन करणार आहेत त्याचप्रमाणे ओबीसीचे सगळे नेते मंडळी आणि पंकजा मुंडे ताई त्यांनाही आम्ही बोलणार आहोत मडळकर आम्ही ऑलरेडी या येण्याचं निमंत्रण दिलेला आहे जानकर असतील बाकी टी पी सर आहेत या ठिकाणी कोकणातली आमची मंडळी बावकर साहेबाची जेडी तांडेल ही सगळे ओबी सगळे नेते मंडळी जे आहे हा पश्चिम महाराष्ट्रातला मोठा एल्गार जो आहे त्या ठिकाणी एकत्रितपणे करतील आणि ह्या ओबीसीचा आरक्षणाचा जो आता जे सध्या विषय सुरू आहे की कुठे ह्या जो सगळे सोब्याचा जी आर जो आहे तो कुठल्याही पेक्षा काढता त्या त्याचप्रमाणे जे कुणब्यांचे दाखले देण्याचं जे सुरू आहे ते बंद केले गेलं पाहिजे शिंदे समिती बरखास्त केली गेली पाहिजे त्याचबरोबर दरांगेची मागणी सरसकट मराठा समाजाला याला कुणब्याचे दाखले देण्यात आले पाहिजे या सगळ्या याला विरोध करण्यासाठी आणि ओबीसीचा जनजागरण करण्यासाठी हा मेळावा जो आहे हा मेळावा आम्ही करत आहोत या ठिकाणी या मेळावामुळे पश्चिम महाराष्ट्रातला ओबीसी समाज झाल्या नाही सर्वपक्षीय नेत्यांची बैठक झाली सैद्रीला त्यात काही तोडगा निघाला नाही का काय नेमकं सरकारने ते पहा सर्वपक्ष सर्वपक्षीय बैठकीमध्ये जे विरोधी पक्ष ने नेते मंडळ होते ते त्या ठिकाणी आले नसल्यामुळं त्यानंतर त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून माझ्यामध्ये पबा साहेबसुद्धा जाऊन पवारसाहेबांनी चर्चा केलेली आहे आणि त्यानुसार पवारसाहेबांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांशी त्या ठिकाणी चर्चा करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे ती चर्चा माझ्यामध्ये एक दोन दिवसामध्ये चर्चा होईल आम्ही त्या काय चर्चा होते आणि काय निर्णय होते याच्याकडे संपूर्ण ओबीसी समाजसुद्धा जो आहे तो प्रतीक्षा प्रत्यक्षेत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत ओबीसीचं म्हणणं एकच आहे की आमच्या आरक्षणाला तुम्ही धक्का लावू नका मराठा आरक्षण तुम्ही दिलेलं आहे दहा टक्के त्याचं आमचं काही म्हणणं नाही पण एकीकडे दहा टक्के तुम्ही आरक्षणही देत आहे दुसरीकडे सगळ्या स्वराज जियावी देणार आहे तिसरीकडे कुठ म्हणजे दाखले देणं सुरू आहे या ठिकाणी जरांगे म्हणजे की ऐंशी टक्के आम्ही ओबीसीमध्ये घुसवलेला आहे मराठा समाज वीस टक्के आम्ही घुसवायचं बाकी आहे त्यामुळे ओबीसी समाजामध्ये फार मोठा प्रचंड असंतोष जो आहे तो निर्माण झालेला आहे आणि जरा की आता जर हे नाही केलं तर मग आम्ही ह्याला पाडू त्याला पाडू शि ह्याला शिवी त्याला शिवी शिव्या देऊन जर आरक्षण मिळणार असेल एवढी आपली घटना कमकुवत नाही आहे शिव्यागाडे देऊन आरक्षण मिळत असतं त्याचा घटनात्मक जो काय आचार विचाराची लढाई जी आहे ती विचारालाच लढाई लढली पाहिजे आम्हीसुद्धा आम्ही कुणावरती हल्ली केलेलं नाही आम्ही कुठलाही दहशतवाद निर्माण केलेला नाही आहे आता कालच एका नांदेड जिल्ह्यामध्ये एका नाविक बांधवाच्या घरात घुसून आवाहन गेले आहे त्याचा प्राणघातक हल्ला केलेला आहे त्यावरती तिथं पोलीस त्याची साधी कंप्लेंटचा सा घ्यायला तयार नाही आहे म्हणजे अशा प्रकारे हा ओबीसी आणि हा जो मराठा वाद आहे तो आता गावागावामध्ये पोचलेला आहे महाराष्ट्रामध्ये एक मोठा राजकीय सामाजिक संघर्ष जो आहे त्या संघर्षाच्या उभं ठ्या महाराष्ट्र पेटले येऊन ठेपलेला आहे आणि म्हणून सगळ्या नेत्यांनी जे आहे म्हणून या ठिकाणी सामाजिक भूमिका घेऊन ओबीसीवरती आरक्षणाची कुठल्याही परिस्थितीत हा धक्का लागता कामा नये ही आमची साधी सोपी मागणी आहे ही मागणी सगळ्यांनी मान्य करा एवढंच आमचं म्हणणं आहे सांगलीचा मेळावा जो आहे तो न भोवतो भविष्यती हा पश्चिम महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मेळावा जो आहे तो ताकीनं महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रातला ओबीसी सभा जो आहे तो रस्त्या भोवतून केल्याशिवाय खरं तर पाहिलं लोकसभेच्या वेळी संपूर्ण मराठा आरक्षणाची चर्चा झाली मुख्यमंत्र्यांनी बोला जवळ आणि आता विधानसभेला ओबीसी आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो केंद्रबिंदू झाला तुम्ही म्हणता येत की सगळ्या नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे पण या नेत्यांच्या राजकारणात सर्वसामान्य जनता पिसली जाते हे तुम्हाला वाटत नाही आहे का हे पहा हे हा ज्या आरक्षणाच्या ह्या ज्या चळवळी ज्या आहेत हे आंदोलन जे आहे ते निवडणुकीच्या तोंडावर सर्वात जास्त पेटलेलं आपल्याला दिसता येतं कारण प्रत्येकाला त्यातून काहीतरी राजकीय पोळी प्रकार जो आहे तो या ठिकाणी झालेला असतो आता आपण लोकसभा बघितली तर एकाच मराठा सभा हे सव्वीस हजार निवडून यावेत सबंध मराठवाड्यामध्ये सगळेच्या सगळे खात्या बाहेरच्या समाज निवडून यावेत मग आता इतर समाजाने करायचं काय इतर समाजाचे गरीब समा पावणे चारशे जमाती आहेत ता, ना त्यांना या घटनेला अधिकार दिलेला आहे म्हणून ह्या हा जो विषय जो आहे हा हा वोट बँकेचं राजकारण जे आहे ते वोट बँकेच्या पलीकडे जाऊन एका सामाजिक भूमिकेतून सगळ्यांनी सामाजिक भूमिका घेऊन केलं तरच या महाराष्ट्रामध्ये शांतता नादेल नाहीतर जाती जातीमध्ये जाती जो आहे हा महाराष्ट्र विभागला जाईल जाती जातीमध्ये पक्ष विभागले जातील आणि जाती जात नाही हे पक्षसुद्धा या महाराष्ट्रात निर्माण होतील त्यामुळे या महाराष्ट्राची जडणघडण जी आहे ती जडणघडण जी आहे ती बिघडून घेऊ नका अशी आमची विनंती दवांगीणं आहे मराठा समाज नेत्यांना आहे तुम्हाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे तुम्हाला ईडब्ल्यू आरक्षण आहे आणि म्हणून आमचं आवश्यक अबाधित ठेवा एवढंच आमचं म्हणणं आहे धन्यवाद